तलाठी भरती प्रक्रिया पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली असून तलाठी भरती पेपरफुटी प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून शेकडो विद्यार्थ्यांनी Nandgaon khandeshwar तहसील कार्यालयात धडक देऊन संपूर्ण तलाठी भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने MPSC मार्फत 3 महिन्यात पारदर्शक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी केली आहे. तलाठी भरती प्रक्रिया ही पहिल्या दिवसापासूनच संशयाच्या भोवऱ्यात होती. या तलाठी भरती पेपरफुटी प्रकरणात गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत आणि आता तलाठी भरती परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर गुणांमध्ये विसंगती आहे. सरकार ही परीक्षा आणि सगळी प्रक्रिया पारदर्शक झाली असल्याचा दावा करीत आहे. गुणांकनात विसंगती असल्याचे उघड असताना सरकार मात्र विद्यार्थ्यांनाच पुरावे मागत आहे. सदर भरती प्रक्रियेची सखोल चौकशी करून या भरती प्रक्रिया रद्द करून या भरती प्रक्रियेतील मास्टर माइंड शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करावी व तात्काळ MPSC मार्फत नव्याने तलाठी भरती प्रक्रिया राबवावी या मागणीकरिता हा मोर्चा काढला. यावेळी शिंदे फडणवीस सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत भरती प्रक्रियेत घोळ करून सरकार विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळ खेळत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. Bureau report, Amravati breaking.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. तलाठी भरती प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. MPSC मार्फत नवीन परीक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. TCS company मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तलाठी भरती प्रक्रियेत घोळ करणारा TCS company मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नुकतीच या शिंदे फडणवीस सरकारनं, या शासनानं तलाठी भरती प्रक्रिया राबवली आणि या भरती प्रक्रिया सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात होती. पेपरफुटी प्रकरणं झाले, गुन्हे दाखल झाले आणि आता परीक्षा झाली. TCS कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात आली तलाठी भरती प्रक्रियेची. 17 लाख विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरले. एक एक हजार रुपयाप्रमाणे 17 लाख विद्यार्थ्यांकडनं वसुली करण्यात आली. अशा परिस्थितीत 200 मार्कापैकी 214 मार्क, कुणाला 212 मार्क या TCS कंपनीनं दिले. हा फार मोठा घोळ आहे. या घोळ मागचा मास्टर माइंड शोधावा आणि त्याला तुरुंगात टाकावा, ही आमची आज खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. दुसरीकडे या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय फडणवीसजी म्हणतात की आम्हाला विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे घोळ झाल्याचे. अरे बाबा, आम्ही फॉर्म भरले, परीक्षेसाठी सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, CCTV तिथं तुमचे होते, सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, परीक्षेचे जे काही पेपर होते हे तुम्ही काढले आणि आम्ही कुठून द्यायचे, आम्ही पुरावे कुठून द्यायचे, आमच्या का वडिलांना तिथं CCTV camera लावला आहे का? अशी परिस्थिती निर्माण झाली असून ही फार मोठी लाजिरवाणी बाब आहे. म्हणून शिंदे फडणवीस सरकारचा निषेध करत आहात. आम्ही शासनाला या ठिकाणी निवेदन दिलं की झालेली तलाठी भरती प्रक्रिया हे तात्काळ रद्द करण्यात यावी आणि MPSC मार्फत 3 महिन्याच्या आत नव्यानं तलाठी भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचे मुलं असल्यामुळे जे काय 1000 रुपये तलाठी परीक्षा फी या ठिकाणी घेतल्या जाते ती तलाठी परीक्षा फी रद्द करण्यात यावी. किमान 500 रुपयाच्या आत एखादी फी मिनिमम ठेवण्यात यावी, म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला याचा फायदा होतील.
याची जाण शेतकऱ्याच्या मुलाची असली पाहिजे म्हणून या सरकारचा निषेध करत आज आम्ही माननीय तहसीलदारांच्या मार्फत शासनाला या ठिकाणी निवेदन पाठवलं आणि जर ही भरती प्रक्रिया रद्द न झाल्यास आम्ही सर्व विद्यार्थ्यासह सर्व उमेदवारासह रस्त्यावर उतरू असा इशारा आज या ठिकाणी देतो.
जय भवानी. तलाठी परीक्षा रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नव्याने तलाठी परीक्षा एमपीएससी मार्फत झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय भवानी.
देवेंद्र फडणवीस साहेबांचे म्हणणे असे आहे की आम्हाला काहीतरी तुम्ही पुरावा द्या. पुरावा आम्ही कोणत्या माध्यमातून देणार आहे? पुरावा आमच्याकडे फक्त हेच आहे का 200 मार्काची परीक्षा जी होती ते आज लिस्टमध्ये 214 मार्क आले, हाच आमच्यापाशी एक ठोस पुरावा आहे आणि 100% पुरावा आहे. हेच आम्हाला त्या देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगायचं आहे. आणि येणारी जे पुढील परीक्षा आहे, येणाऱ्या ज्या प्रत्येक परीक्षा आहे, ह्या पूर्ण परीक्षा आम्हाला फक्त एमपीएससी मार्फतच घेण्यात याव्या, हे आमची शेवटली मागणी आहे. आणि याच्यापुढे आम्ही हे असे निवेदन काढणार नाही, आम्ही डायरेक्ट रस्त्यावर उतरू असं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांना हे जाहीरपणे आणि पूर्ण विद्यार्थ्यांतर्फे सांगायचं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का आम्ही प्रत्येक फी बा हजार हजार रुपये घेतल्याने काही मुलांना म्हणजे सिरियसनेस जे मुलं आहेत तेच बा परीक्षेला बसू शकतील, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना सिरियसनेस नसतील ते विद्यार्थी फॉर्म भरणार नाही बा. सिरियसनेस देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं म्हणणं हेच आहे का सिरियसनेस तसं येत नाही, कारण की सिरियसनेस तेव्हा येते जेव्हा एखादा गरीब घरचा मुलगा त्याला 100-200 रुपये रोजानं कामाला जाऊन ते 1000 रुपये फी भरावी लागते, तेव्हा त्यांना तशीच खरीच त्याला सिरियसनेस येते. हे सांगायचं आम्हाला गरज नाही असं मला देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगायचं आहे. आणि कितीही सिरियसनेस जर आम्ही आणलं अभ्यासातनी आणि परीक्षेतनी, जर तुम्ही TCS company मार्फत किंवा IBS company मार्फत जर असे घोटाळे करत असाल तर आमच्यावाल्या एवढ्या मेहनतीचा आणि एवढ्या कष्टाचा फायदा काय? काहीच फायदा नाही या गोष्टीचा. आम्ही इथं मेहनत करू राहिलो, आमच्यावाले मार्क 138 होते.